ज्या प्रियकराला आपल्याच बापानं मारलं त्याच्याच मृतदेहाशी तिनं लग्नगाठ बांधली. तिथं सर्वांसमक्ष लग्नाचे सर्व विधी पार पाडले. माझा प्रियकर मरूनही जिंकला हे वाक्य आहे त्या मुलीचे, जिच्या प्रियकराची तिच्याच भाऊ आणि बापानं गोळ्या झाडून हत्या केली. माझा प्रियकर मरूनही जिंकला हे वाक्य आहे त्या मुलीचे, जिच्या प्रियकराची तिच्याच भाऊ आणि बापानं गोळ्या झाडून हत्या केली. नांदेडमध्ये सैराट प्रमाणेच ही एक अशी घटना घडली आहे. मात्र त्या मुलीनं नंतर जे काही केलं ते पाहून त्या मुलाचे नातेवाईक आणि सर्व उपस्थितांचं काळीज पिळवटून निघालं. ज्या प्रियकराला आपल्याच बापानं मारलं त्याच्याच मृतदेहाशी तिनं लग्नगाठ बांधली. खूप मन सुन्न करणारी आणि अंगाचा थरकाप उडवणारी ही घटना. त्या मुलीनं तिथं सर्वांसमक्ष लग्नाचे सर्व विधी पार पाडले. पाहूयात संपूर्ण हे प्रकरण काय आहे. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय letsupp marathi. सक्षम आणि आंचल गेल्या तीन वर्षांपासून प्रेम संबंधात होते. सक्षम वेगळ्या जातीचा असल्यानं आंचलच्या कुटुंबियांचा त्याला तीव्र विरोध होता. यापूर्वी सक्षमला धमकी देऊन आंचलपासून दूर राहण्यास सांगितण्यात आलं. तरीही दोघांचं प्रेम प्रकरण जे आहे ते सुरू राहिलं. अखेर संतापाच्या भरात आंचलचे वडील आणि भाऊ या दोघांनी हत्येचा कट रचला आणि तो अंमलातही आणला. गुरुवार सत्तावीस नोव्हेंबर संध्याकाळचे पाच वाजून वीस मिनिटं झाली होती. नांदेडच्या जुना गंजीपेठ परिसरात चोवीस वर्षीय Saksham Tate याची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. सक्षमची प्रेयसी आंचल मामिलवाड हिचे वडील गजानन, भाऊ साहिल आणि त्याचे साथीदार जयश्री ठाकूर, सोमेश लखे, वेदांत या सर्वांनी मिळून प्रथम सक्षमवर गोळ्या झाडल्या आणि नंतर त्याच्या डोक्यात फरशी घालून त्याला ठार केलं. या घटनेनंतर सक्षमवर अंत्यसंस्कार करण्यात येणार होते. त्यावेळी त्याची प्रेयसी आंचल हिने एक अनपेक्षित अशी कृती केली. ती सक्षमच्या अंत्यसंस्कारावेळी त्याच्या घरी गेली. सक्षमचा मृतदेह घरी आणताच तिनं टाहो फोडला. तिनं सक्षमच्या मृतदेहासमोर लग्नाचे सर्व काही विधी पार पाडले. सगळ्यांदेखत कपाळावर सक्षमच्या नावाची हळद आणि कुंकू लावलं, गळ्यात मंगळसूत्र घातलं. यावेळी सक्षमच्या अंगाला देखील हळद लावण्यात आली. हा प्रसंग पाहून उपस्थितांच्या मनात कालवा कालव झाली. प्रसंग पाहून सर्वांनाच अश्रू अनावर झाले. सक्षम हा एका आरोपात जेलमध्ये होता. तो जेलमधून सुटून आल्यानंतर माझ्या कुटुंबातील लोक त्याच्या खुनाचा कट रचत होते असं आंचलनं सांगितलं. तिनं अजून हेही सांगितलं की आमच्या प्रेमसंबंधाला विरोध असल्यानं माझ्या वडिलांनी आणि भावानं सक्षमला मारलं, पण ते हरले आणि माझा प्रियकर मरून सुद्धा जिंकला. आपल्या वडिलांना आणि भावाला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी देखील तिने केली आहे.
त्यातील आरोपी आम्ही आज अटक केलेत आणि तपास चालू आहे.
पोलिसांनी आचलचे वडील गजानन मामिलवाड यांच्यासह पाच जणांना अटक केली आहे. घडलेला हा प्रकार नक्कीच निंदादायक आहे. त्यामुळे तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा letsupp marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले त्यांना चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.